हा स्टार्ट कर.
स्टार्ट केलंय.
केलं.
नाही झालं बघू.
नमस्कार मित्रांनो, मी नितीन गोपाळ आपलं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आपण आपल्या ह्या कोकणात कोकणात घरगुती पद्धतीने मटण कसं शिजवायचं हा तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. इथं चूल, इथं इस्त्यो मेंढवाय टाकीलाय, इस्त्यो मेंटा, इस्त्यो पेटला की टॉप ठेवून वरती मटण शिजवायचं. तर कसं शिजवायचं तर तुम्हाला ह्या व्हिडिओतून दाखवतो. चला, तर मटण आणलेलं आहे बाजारात ना, पहिला आपण धुवून घेऊया. मटण धुवून आलेलं आहे. आता मटणात हा आपण लिंबू पिळणार आहे. ह्या लिंबू, हा लिंबू इथून पिळून घ्यायचा आहे सगळं व्यवस्थित. त्याच्यानंतर जरासं ह्याच्यात जरासं मीठ टाकायचं आहे. हे जरासं मीठ आणि जराशी हळद टाकायची आहे. ही पिवली हळद जराशी टाकून घ्यायची आहे. आणि ह्याला जरा चांगलं व्यवस्थित वाईट कालवून घ्यायचा. हे असं सगळं व्यवस्थित कालवून घ्यायचं आणि दहा मिनिटं कांदा बिंदा बारीक करीपर्यंत फ्रीजला ठेवायचं. तर मटणात टाकायला पहिला आपल्याला कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. तर पहिला आपण या ठिकाणी कांदा एकदम बारीक चिरून घेऊया. आता आपण अर्धा टोमॅटो कापून घ्यायचा आहे. ही आता कोथिंबीर एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. ह्या व्हया बघा सगळी तयारी झालेली आहे. हा इथं एक रुपयाचा कढीपत्ता, ह्या मसाल्याचं पान, हा बारीक चिरलेला कांदा, हा टोमॅटो, ही लसूण, ही कोथिंबीर आणि हा घरगुती मसाला. कांदा आणि खोबरा भाजून केलेला घरगुती मसाला, बरेच जण ह्याला वाटण म्हणून देखील ओळखतात. तास हा मसाला. तर मसाल्याची सगळी सामग्री गोळा केली आहे. हळद आहे, मीठ आहे, तिखट आहे, गरम मसाला आहे, matton masala आहे, सगळ्या पावडरी सगळ्या एकत्र टाकायच्या आणि या ठिकाणी मटण बनवायला सुरुवात करायची. मगाशी पेटवी लाकडं सगळी मांग पेटत गेली आहे. टोप चुलीवर वर ठेवायचा आहे. हा टोप वर चुलीवर ठेवीला व्यवस्थित. मांग पेटत आलेली लाकड सगळी पुढे सारलेली आहे. आता इस्तेव परत मोठ्याने पेटणार. आता मटण बनवायला सुरुवात करूया. चला मटण बनवायला सुरुवात करूया. पहिला आपण त्या टोपात तेल वतून घेऊया. हे हाय गोड तेल.
तर तेल तापिलं आहे. पहिलं काय करूया, सोललेली लसूण आहे ना, हे तेलात टाकूया. काय रे झाला, लसूण टाकून झाल्यानंतर हे आपण आणलेलं आहे मसाल्याचं पान, तर त्याच्यात टाकूया. होताय कसा व्यवस्थित धरून ठेव. आता आपण टाकणार आहेत कढीपत्ता. आणि त्याच्यानंतर टाकणार आहेत यो कांदो. आता सगळा व्यवस्थित हलवून घ्या हवा. व्यवस्थित कांदा या ठिकाणी फ्राय होतोय. कॅमेरामन कांदा फ्राय होताना दाखव. ह्याच्यात आपण टोमॅटो टाकूया. आता सगळं व्यवस्थित भाजलेलं आहे. आता टाकूया चवीपुरतं मीठ. त्याच्यानंतर टाकूया वाय जरा हळद. त्याच्यानंतर टाकूया लाल मिरची, काश्मीरी लाल मिरची तिखट. हा तिखट आपला पाहिजे तेवढा तिखट टाकायचा. त्याच्यानंतर ह्या सगळा एक जीव करून हलवून घ्यायचा. हे बघा व्यवस्थित अगदी. आज आपण हा घरगुती मसाला घेतलेला होता, त्याच्यात वायच पाणी टाकून त्याला वायच पातळ करून घेतलेला आहे. आणि आता आपण त्याच्यात घरगुती मसाला मिक्स करूया आणि चांगला ढवलून घेऊया. आता ह्या घरगुती मसाल्याला सगळा एकजीव करून वायच कड येऊ द्यायचा. मगाशी ह्याला हळद मीठ लावून लिंबू लावून फ्रीज मध्ये ठेवलं होतं मॅरिनेशन व्हायला. हे झालेलं आहे, जरा कालवूया, कडक झाला होता. आता काय करायचं, इकडं मसाला गुदगुदला लागलेला आहे. आता गुदगुदणाऱ्या मसाल्यात ह्या मटण टाकायचा.
आता मटण टाकून झालेलं आहे. पकडीन टोप पकडायचा नाही तर चुलीत उलटा व्हायचा. आता फिरवून घ्यायचा. हे बघा, चांग तुम्हाला दिसत असेल कसं लाल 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 भडक माल कडक मटण एकदम जबरदस्त होणार आहे. जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. मटण आता शिजलेलं असेल. हा वरला ताट हलूच काढतो, हात भाजू शकतो. हा बघा, ह्या व्यवस्थित मटण शिजलेलं आहे, आपण बघू शकता. हे बघा, अगदी जबरदस्त या ठिकाणी मटण झालेलं आहे. वायस नंतर थोडा पाणी वाढवला होता, नाही तर मटण पुरणार कोणला. कारण मटण पुराय हवं असेल तर तुमची माणसं एक माणूस अधिक एक गलास पाणी असा तुम्ही मटण वाढवू शकता. हे बघा, कडक झालेलं आहे. फक्त अजून थोडा वेळ परत शिजाय हवा. झालं की लगेच ताटात घेताव आणि खाताव कसा तो दाखवता. मटण शिजलेलं आहे आता. अरे अरे अरे, जबरदस्त, नाद नाही करायचा. मटण हा वास एकदम जबरदस्त सुटलेला आहे. बघूया मटण आता कसं टेस्टला झालेलं आहे. आता काही जमलं. आहा, हे डिश मध्ये जरासं मटण काढतो. हे बघा, जबरदस्त आपल्याला दिसत असेल या ठिकाणी जबरदस्त मटण झालेलं आहे. या कॅमेरामॅन पुढं. हा, अप्रतिम जबरदस्त असं मटण शिजलेलं आहे आणि टेस्टला सुद्धा जबरदस्त झालेलं आहे. तुम्ही पण ही रेसिपी बघून तुमच्या घरात करा, जबरदस्त झालंय. नंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. तोपर्यंत मी मटण खातो.